मैत्रिणींनो, चला, सगळे कामं आवरून झाले आपले. बघा, आता रताळं पण उकडून घेतले. रताळं कसे उकडायचे तर मी शॉर्टला टाकला व्हिडिओ, तर त्याच्यावर बघा तुम्ही जाऊन. आता आपल्याला ह्याची खीर बनवायची आहे, तर खीर पण अशी उकडायचे. खिरीसाठी तर ना असे उकडायचे. बघा, मी शॉर्टला टाकलेले कसे 10 मिनिटात बटाटे उकडून झाले माझे. तर आता आपण याची खीर बनवू. टाकलेले आहे की कसे उकडायचे बटाटे, जास्त उकडले का पानचट लागतात. तर पानचट लागू नये म्हणून बटाटे कसे उकडायचे की 10 मिनिटात बटाटे उकडायचे फक्त. तर मी 10 मिनिटात उकडून घेतले. आपल्याला भाजी बनवायची आणि दोन बटाटे मला फ्राय करायचे तिखट म्हणून. तर चला ठीक आहे, आता आपण बटाट्याची भाजी. आणि बटाटे आपले उकडूस तर, रताळे उकडूस तर खूप कामं केले 10 मिनटामध्ये मैत्रिणींनी. इकडं बटाटे उकडाय टाकले आणि तिकडं बटाटे टाकले, रताळं टाकले, साडी परकल वगैरे धुवून टाकलं, देवपूजा केली, इतके कामं केले. वरी जाऊन सूर्यनमस्कार केला, सूर्याला पाणी घातलं. तर असे कामं 10 मिनटात सगळे कामं झाले. 10 मिनटामध्ये बटाटे उकडून, रताळं उकडून. आणि या बघा, तुम्हाला मला हे सांगायचं आहे, बघा हे किती छान हे झालं आहे मैत्रिणींनो, वाढलं आहे बघा, आपल्या नारळाच्या वर गेलं. सगळ्यांनी घट बसून झाले होते. मी सगळ्यांचे घट बसवले. रात्री 10 वाजता माझा घट बसवला. हे बघा किती वरीन गेलं उंच छान मस्त. आता असं काही नसतं, किती वाजता बसवला तर मनी नाही भावन देवा मला पाव, तर मनी भाव पाहिजे माणसाच्या, देव कुठं पण पावतं. तर आता देवपूजा वगैरे करून घेतली सगळी आपण. आणि आता आपल्याला बनवायची आहे रताळ्याची खीर पण बनवायची मैत्रिणींनो, बटाट्याची दोघापुरती भाजी पण बनवायची आहे. तर चला आता बनवू. देवपूजा मीठ काढायला गेले तर आठवण आली, म्हटलं मिठाचा पण व्हिडिओ टाकू टाकू सांगू यांना. हे बघा, मीठ हे शेंदा मीठ वापर जा, कारण हानिकारक नाही शरीराला. थोडं बी जरासे शरीरात मीठ जास्त झालं का हानिकारक होतं. तसं शेंदा मीठ भाज्यांना वगैरे वापरायचं. मैत्रिणींनो, मला पण माहिती नव्हतं, पण आपण जशी दुकान टाकली ना मग तसं मला पण माहीत झालं की शेंदा मीठ वापरलं पाहिजे. तर मग शेंदा मीठ वापरा तुम्ही पण आणि मी पण वापरते. तर जेव्हा माणसाला काही माहिती नाही राहत ना, मग तेव्हा माणसाला माहीत नाही राहत, पण जेव्हा माहिती राहतं ना तर मग तिथून काही शिकलं पाहिजे. आता मला माहिती नव्हतं तर मी शिकले इथून किंवा आपण आईच्या पोटात कोणी काही शिकत नाही आहे, ह्याचं त्याचं पाहूनच शिकतं. तर शिकलं पाहिजे आणि चांगलं ते फॉलो केलं पाहिजे, चांगलं ते घेतलं पाहिजे आणि वाईट ते सोडून दिलं पाहिजे. लोखंडाच्या कढईत फोडणी देऊन घेतली. आता शेंगदाण्याचं कूट टाकून बटाटे टाकून, बटाटे उकडून घेतलेले तर आपल्याला असे हातानं चुरगळून टाकायचे, बघू शकता. आणि आता याच्यात पण भाजीत पण काही शिजून निघणार ना, मग भाजी पानचट लागत नाही, चवदार लागते. आता बघा, या बघा, आता याच्यात शिजून निघतील थोडेसे बटाटे. आता इकडं ही दोघा बापल्याकापुरती बटाट्याची भाजी केली आणि आपल्याला आता इकडं लगेच थोडीशा आतपावालाच्या शेंगा आणलेल्या आहेत, आतपावालाच्या शेंगा पण बनवायचे.
आता आत पाव शेंगा किती होणार बघा बघा आता तुम्ही. दोघापुरत्या बनवायच्या म्हटलं शेंगा खराब होऊन जातील. आणि ॲल्युमिनियमच्या कढईत करते, कारण हिरव्या शेंगा आहे ना, तर त्या काळ्या पडणार नाही लोखंडाच्या कढईत केल्यामुळं. इकडं वालाच्या शेंगा आहे, इकडं बटाटे आहे. आणि आता इथं आपले ना बटाटे फ्राय करून घेऊ उपवासाचे. छान मस्त होत आहे. आपले उपवासाचे बटाटे फ्राय करू आणि त्याच्यानंतर रताळाची खीर करू. जास्त नाही उकडायचे बटाटे बघा आता जास्त नाही उकडल्यामुळं किती छान फ्राय झाले तर बघा, असे अख्ख्या अख्ख्या पुढे झाल्या, बघू शकता तुम्ही. तर बटाट्यानं जास्त उकडलं का पानचट पण लागतं आणि वाफी थोडंसं अर्धं उकडायचं आणि अर्धं वाफी उकडायचं. खूप भारी बटाटं फ्राय पण होतं, बटाट्याची भाजी पण चांगली होती. तर चला ठीक आहे, आता झालं आपलं. आता करायची आपल्याला रताळाची खीर आणि पोळ्या. खीर तयार झाली बघा, रताळाची खीर आहे ही. मस्त छान अशी खीर बनवायची रताळाची. छान मस्त बनवली बघा आता खीर. इथं आपली बटाट्याची चटणी मस्त आणि इथं खीर रताळाची इतकी भारी झाली आहे मैत्रिणींनो, तर अशी खीर बनवायची. आणि बघा जेव्हा खायला नाही राहत तेव्हा काही नाही राहत. मला पंधरवाड्या एकादशी राहतात, कधी कधी काही खायला नाही, नुसतं लाडू खाऊनच राहावं लागतं, वेळ भेटत नाही. पण आज वेळात वेळ काढून तुमच्यासाठी मी खीर बनवली आहे. आणि अशी बटाट्याची चटणी बनवायची, खूप छान लागते बघा. आणि आता इथं खीर आणि बाकीचं तर आहेच आहे. तर चला ठीक आहे, आता आपल्याला जायचं दुकानाकडं. दीपक गेलेला आहे मोबाईल घ्यायला, तर आपला उद्या मोबाईल येणार आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ क्लिअर येतील उद्या परवापासून. आपण दसऱ्याच्या मुहूर्तावर मोबाईल घेतो आहे चांगला क्लिअरिटी, व्हिडिओ क्लिअरिटी दिसणारा. आणि माईक पण ऑर्डर दिली माईकला पण ऑनलाईन, तर ते पण 3 तारखेला का 2 तारखेला येणार आहे माईक पण आपलं छान मस्त. तर चला आता दुकानाकडे जायचं आहे आपल्याला. आता मैत्रिणींनो चाललो आहे आपण आता दुकानाकडे, सगळं आवरून झालं. तर राम राम सगळ्यांना, शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करू. आणि चला उद्या आपला मोबाईल येणार आहे नवीन, तुम्हाला व्हिडिओ माझे क्लिअर दिसतील. उद्यापासून आवाज पण चांगला येईल. माईक पण येणार आहे 2 दिवसांनी. माईक पण ऑर्डर दिली आहे मी. स्टँड वगैरे पण ऑर्डर दिली. माझ्याकडे आतापर्यंत स्टँड नव्हता. आता मी हातात मोबाईल धरून सगळं शूट करायची मैत्रिणींनो. किचनवर सुद्धा हातातच मोबाईल धरायची, म्हणून माझे व्हिडिओ कदाचित हालत असतील तर ठीक आहे. तर आता याची मी काळजी घेईल, तुमच्यापर्यंत चांगले व्हिडिओ पोहोच करेल. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे धन्यवाद मानते मी आणि त्यांना परत नवरात्रीच्या, दसऱ्याच्या ॲडव्हान्समध्ये दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देते सगळ्यांना. मला काही एवढं बोलता येत नाही इंग्लिश वगैरे मैत्रिणींनो, पण चला ठीक आहे. तर सगळ्यांना टाटा. चला आता दुकानात जाऊ आपण, दुकानात गेल्यावर भेटू.
हे धरलं थोडे 15-20 मिनिटं चालू.
आता आले घरी. 4 वाजले, 4. 4 कधी वाजले तर काही कळालं पण नाही. कितीला गेले होते मी? 12:30ला. तर चला आता आपण खीर खाऊ, रताळ्याची खीर. हे बघा, बघू शकता इतकी छान झाली आहे. मैत्रिणींनो बघा, हे बघा तूप मला गिफ्टमध्ये आलं आहे वानवाळा. त्या यूट्यूबरच आहे आपल्या, माझे चॅनल बघतात त्या. तर खूप छान आहे त्यांचा स्वभाव वगैरे पण. तर त्या मला भेटायला पण येणार आहेत. त्या म्हणे मी येईल एखाद्या दिवशी भेटायला. म्हटलं ठीक आहे. त्यांनी मला कॉल केला होता. तर तूप इतकं छान आहे, बघू शकता तुम्ही, इतका वास यायला गमा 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 गमा. तर खूप मस्त आहे. बघा बघा.
व्यापारी येईन कोणी एखादं म्हणे द्या तूप कुठे छान आहे.
पहा. वानवाळा म्हणतात आमच्या भाषेमध्ये, तुमच्या भाषेमध्ये गिफ्ट म्हणा किंवा काही म्हणा, पण खूप छान. त्या बाईचे धन्यवाद, ज्या बाईनं दिलं मला पाठवून त्यांचे मी धन्यवाद करते लाख लाख. मैत्रिणींनो, आता वाजले 10:30. 10:30ला आम्ही घरी आलो. दुकान वाढवायचं तर गिऱ्हाईक चालू, दुकान वाढवायचं तर गिऱ्हाईक चालू. तर त्याच्यामुळं आता कधी गरबा खेळायला जायचं काय? मला दुकानात बाया म्हणायच्या चला चला.
तर 10:30 वाजले, 10:30च्या नंतर कधी तयार होऊ, कधी काय करू, तर त्याच्यामुळं आज शेवटचा दिवस होता, पण काही जाणार नाही. आता स्वयंपाक काही केला नाही, स्वयंपाक दुपारचाच पडलेला आहे तसाच, कारण दीपक दुपारी जेवला नाही, नाशिक गेलेला होता. तर मग आता ते एकटे जेवणार आहेत, दीपक गेलेला आहे बाहेर जेवायला. तर चला ठीक आहे, सगळ्यांना शुभरात्री. दुकानात असून लक्षात राहत नाही. 2-3 दिवसापासून ट्यूब संपली तर आणली. ही वापरायची, चांगली राहते. काय म्हणते त्याला, सेन्सोडाईन. तर आणि ही साबण पण संपली होती बघा. मी तर सरासरी जास्त साबण लावितच नाही, पण आमच्या बाबाला साबण लागती, तर ही साबण संपलेली होती, आणली डेटॉलची आहे. आता त्याच्यानंतर हे रिन पावडर, रिन पावडर वापरायची, कारण चांगली राहते. खळा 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 कपडे निघते छान मस्त मळ निघतो रिन पावडर. रिन पावडर वापरायची. मला तर रिन पावडरच आवडली सर्फ एक्सेलपेक्षा. सर्फ एक्सेलचा ना नुसता फेस होतं आहे आणि मळ काही जास्त निघत नाही, पण ह्याचा ना मळ असं निघत रिननी, चकाचक निघतं असं. आणि असं याचा काही एवढा फेस बीस नाही होत. सर्फ एक्सेलचा नुसता फेस फेस होतं. तर रिन वापरून बघायची.